नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या marathi jobs शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पोलीस भरती 2024 करिता प्रश्नपत्रिका भाग 3 पाहणार आहोत. याकरिता वेळ 30 मिनिटे आणि गुण 30 मिनिटे दिलेले आहेत. चला तर प्रश्न क्रमांक 1कडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, भारताची मूळ घटना डॅश यांनी हस्तलिखित केली. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए रफी अहमद शेख यांनी भारताची मूळ घटना हस्तलिखित केली. चला तर प्रश्न क्रमांक 2कडे वळूया. प्रश्न क्रमांक 2, सध्याचे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? तर सध्याचे लोकसभा अध्यक्ष ऑप्शन क्रमांक ड ओम बिर्ला हे आहेत. चला तर प्रश्न क्रमांक 3कडे वळूया. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी महाराष्ट्रातील रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर खालीलपैकी महाराष्ट्रातील रयत शिक्षण संस्थेची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली. चला तर प्रश्न क्रमांक 4कडे वळूया. प्रश्न क्रमांक 4, आंध्र महिला संस्थेचे संस्थापक कोण होते? तर आंध्र महिला संस्थेचे संस्थापक दुर्गाबाई देशमुख, ऑप्शन क्रमांक क हे योग्य उत्तर होईल. चला तर प्रश्न क्रमांक 5कडे वळूया. पंचायत राज व्यवस्था असलेला पहिले राज्य कोणता? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब राजस्थान हे आहे. चला तर प्रश्न क्रमांक 6कडे वळूया. डॅशमध्ये ब्रिटिश सरकारने भारतातील सरकारच्या संरचनेत सुधारणा केल्या, त्या मोर्ले मिंटो सुधारणा म्हणून ओळखल्या जातात. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1909मध्ये हे जे आहेत मोर्ले मिंटो यांनी हे सुधारणा केल्या. चला तर प्रश्न क्रमांक 7कडे वळूया. प्रश्न क्रमांक 7, सिपाही विद्रोहाचा वेळ भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब लॉर्ड कॅनिंग हे होते. चला तर प्रश्न क्रमांक 8कडे वळूया. प्रश्न क्रमांक 8, भारत पाकिस्तान यांच्यातील सीमारेषा कोणाद्वारा निश्चित करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सर सिरिल रेडक्लिफ हे आहे. चला तर प्रश्न क्रमांक 9कडे वळूया. ग्रामपंचायत सदस्यांना काय म्हणतात? तर ग्रामपंचायत सदस्यांना ऑप्शन क्रमांक अ पंच असे म्हणतात. चला तर प्रश्न क्रमांक 10कडे वळूया. SEBI ही डॅश आहे. तर SB ही ऑप्शन क्रमांक अ वैधानिक संस्था आहे. चला तर प्रश्न क्रमांक 11कडे वळूया. IAS अधिकाऱ्यांचे सर्वोच्च पद कोणते? तर IAS अधिकाऱ्यांचे सर्वोच्च पद ऑप्शन क्रमांक अ कॅबिनेट सेक्रेटरी हे आहे. चला तर प्रश्न क्रमांक 12कडे वळूया. महाराष्ट्र जिल्हा परिषदेची स्थापना केव्हा झाली? तर महाराष्ट्र जिल्हा परिषदेची स्थापना 1 मे 1962 रोजी झाली. चला तर प्रश्न क्रमांक 13कडे वळूया. लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीस्थळ कोणत्या नावाने ओळखला जातो? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क विजयघाट हे आहे. चला तर प्रश्न क्रमांक 14कडे वळूया. भारत छोडो आंदोलन कोणत्या साली सुरू करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ड 1942 साली भारत छोडो आंदोलन सुरू करण्यात आला. चला तर प्रश्न क्रमांक 15कडे वळूया. 1867 साली प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ब लोकमान्य टिळक यांनी केली. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉनचे बटनसुद्धा प्रेस करा. चला तर अशाच एका व्हिडिओमध्ये भेट, तोपर्यंत धन्यवाद.